नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर जर हा फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसंच जर तुम्हाला दोन हजार चोवीस साठी जर काउन्सिलिंग जॉईन करायची असेल त्याचे सुद्धा रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही सर्व जॉईन करू शकता किंवा तुम्ही कॉन्टॅक्टवर कॉन्टॅक्ट साधून तुम्ही रजिस्ट्रेशन सुद्धा तुमचं ऑफलाईन ऑनलाईन पद्धतीने करू शकता. चला, आज आपण महत्त्वाचा मुद्दा बघूया. हे बघा, आमच्याकडे जर पेड काउन्सिलिंग जॉईन केली तर आम्ही तुमचं ॲडमिशन शंभर टक्के करून देतो, असं तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल, बरोबर आहे. याच्या मागचा उद्देश असा आहे की बघा, सर्व जे काही तुमचे ॲडमिशन होतात ते सर्व मेरिट वाईज होतात. जी तुम्हाला प्रोसिजर माहीत नाही ती प्रोसिजर ही आम्ही करून देतो. तुमच्या ज्या काही चुका होऊ शकतात काउन्सिलिंगमध्ये, तुम्हाला परिपूर्ण त्याबद्दल काही माहिती नसते, तेच आम्ही स्टार्टपासून तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत एकमेव आम्ही असे काउन्सिलर आहोत की स्टार्टपासून एंडपर्यंत जी काही प्रोसिजर आहे हे आम्ही स्वतः करतो तुमची आणि ॲडमिशन सुद्धा करून देतो. अदरवाईज अदरवाईज दुसरे फक्त तुम्हाला गायडन्स करतील, त्यामध्ये कुठली प्रोसिजर तुम्हाला करून देत नाही, बरोबर आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की आम्ही शंभर टक्के ॲडमिशन करून देतो. तर शंभर टक्के हा शंभर टक्के याचा म्हणण्याचा अर्थ असा येतो की जे काही मेरिट वाईज ॲडमिशन होतात ते तुमच्या मेरिट वाईजच ॲडमिशन होणार आहेत. त्यामध्ये आम्हाला काही करू आम्ही त्यामध्ये काही करू शकत नाही, बरोबर आहे. पण जर तुम्हाला कमी स्कोर असेल तर तुमचं राऊंडमधून ॲडमिशन शंभर टक्के होणार नाही, बरोबर आहे. तर तुम्हाला हे डायरेक्ट ॲडमिशन घ्यावं लागेल किंवा बाहेर तुम्हाला स्टेटमध्ये जावं लागेल. अदर्स ठिकाणी तुम्ही जर काउन्सिलिंग जॉईन केली तर तुम्हाला फक्त काय होईल, अदर्स ठिकाणी जर काउन्सिलिंग जॉईन केली तर तुम्हाला फक्त जी काही प्रोसिजर आहे, जी काही तुम्हाला गायडन्स केल्या जाईल, बरोबर आहे. पण तिथल्या ठिकाणी ॲडमिशन करून दिल्या जाणार नाहीत. पण ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहे आम्ही आधी ट्राय करतो ए फर्स्ट सेकंड थर्ड राऊंडपर्यंत. जर तुमचं तिथं होत नसेल तर आम्ही कुठे तर कुठे तुमचे ॲडजस्टमेंट अदर स्टेट असेल किंवा महाराष्ट्रामध्ये तुमचं बजेट वाईज जसं तुमच्या नीटच्या स्कोरनुसार तुमचं ॲडमिशन सुद्धा आम्ही करून देतो. तर आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करण्याचा हाच एक फायदा असतो की आम्ही विद्यार्थ्यांना कुठे ना कुठे कोणत्याही परिस्थितीत ॲडमिशन करून देतो. चला तर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर एक वेळेस नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. चला तर आज आपण इथं थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.